संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी यशराज पाटील याचा एनडीए 2025 परीक्षेत भारतात 18वा क्रमांक. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी यशराज पाटील याने राष्ट्रीय संरक्षण अकादमी परीक्षा 2025मध्ये संपूर्ण भारताच्या क्रमवारीत 18वा क्रमांक मिळवत शाळेची आणि कोल्हापूरची मान उंचावली. यशराज हा संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेतलेला विद्यार्थी असून इयत्ता 11वीमध्ये असताना त्याला अमेरिकन सरकारच्या एस स्कॉलरशिप कार्यक्रमातून एक वर्ष अमेरिकेत शिक्षण घेण्याची संधी मिळाली होती. लहानपणापासून त्याने एनडीएमध्ये जाण्याचे स्वप्न पाहिले होते. राष्ट्रीय संरक्षण अकादमी पुणे हे भारतीय सैन्य, नौदल आणि वायुसेना या तिन्ही दलांसाठी संयुक्त प्रशिक्षण संस्था आहे. येथे प्रवेश मिळवणे हे देशातील अत्यंत कठीण आणि प्रतिष्ठेचे मानले जाणारे यश आहे. हे यश यशराजने कोणतेही क्लास अथवा अकॅडमीमध्ये न जाता स्वतः अभ्यास करून प्राप्त केले. यावेळी बोलताना यशराज म्हणाला, लहानपणापासून पाहिलेले हे माझे सैन्यात जाण्याचे स्वप्न आज सत्यात उतरले. यासाठी कष्ट, अभ्यास, खेळाची आवड तसेच सर्व सहशालेय उपक्रमात सहभाग या गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या. यावेळी संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका सस्मिता मोहंती म्हणाल्या, यशराजने सातत्य, कष्ट आणि समर्पणाच्या बळावर हे यश प्राप्त केलं आहे. तो शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारा ठरणारा आहे. संस्थापक संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर एच. एम. नवीन हे डे बोर्डिंग विभागाचे प्राचार्य अस्कर अली, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नितेश नाडे, सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी यशराजचे अभिनंदन केले व सत्कार केला. या यशामुळे यशराजचे सर्व ठिकाणी कौतुक होत आहे.